Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
अल्पवयीन मुलीच्या अपहरण प्रकरणी आठ जणांवर गुन्हा, पाच जण अटकेत, मुलीचा आणि दोघांचा शोध सुरू. इचलकरंजी येथे नातेवाईकांकडे आलेल्या अल्पवयीन मुलीला लग्नाच्या उद्देशाने फूस लावून पळवून नेल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात पाच जणांना अटक करण्यात आली असून दोघांचा आणि मुलीचा शोध सुरू आहे. अटक करण्यात आलेल्यांमध्ये बंडोपंत बाळासो भांदिगरे, तुकाराम विष्णू मांगुरकर, दोघे राहणार पुगाव, अमर मारुती एकशिंगे, रवींद्र मारुती एकशिंगे व मानसेक बाळासो भांदिगरे, तिघे राहणार सरवडे, तालुका राधानगरी यांचा समावेश आहे. न्यायालयाने अटक करण्यात आलेल्या आरोपींना सोमवार 2 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हर्षद मानसेक भांदिगरे, राहणार सरवडे याने अल्पवयीन मुलीस फूस लावली. त्यानंतर अतुल भिवाजी भांदिगरे, राहणार पुगाव व इतरांच्या मदतीने मुलीस मिरज येथे बोलावून घेतले. नंतर सर्वजण बीड जिल्ह्यातील एका घरात गेले व तिथे मुलीस आश्रय दिला. संबंधित कुटुंबावरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याप्रकरणी अमर एकशिंगे याने गाडी भाड्याने घेतली असून अतुल व हर्षद यांनी कोल्हापुरात प्रवास केला. हर्षदचे वडील मानसेक भांदिगरे व मामा रवींद्र एकशिंगे यांचाही सहभाग निष्पन्न झाला आहे. पीडित मुलीच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रितल परुळे व पोलीस कॉन्स्टेबल पद्मराज मगदूम करत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.